नमस्कार मित्रांनो, jay bhagavan mandali या आपल्या चॅनलवरती मी kishor gite आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सप्तशृंगी गडावर. येत असताना या ठिकाणाची संपूर्ण पौराणिक कथा आणि जे पौराणिक महत्त्व आहे ते सुद्धा सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या गडाला सप्तशृंगी गड का म्हणतात, काय कारण आहे सप्तशृंगी गड म्हणण्याचं? ज्यावेळेस राम आणि रावण यांच्यामध्ये युद्ध चालू होतं, प्रभू श्रीरामामध्ये आणि रावणामध्ये ज्यावेळेस युद्ध चालू होतं आणि प्रभू श्रीरामाचा भाऊ असलेला लक्ष्मण याला ज्यावेळेस रावणाच्या मुलाचा म्हणजे मेघनाथचा ज्यावेळेस बाण लागला होता त्यावेळेस लक्ष्मण हे मूर्छित पडले आणि मूर्छित पडलेल्या लक्ष्मणाला शुद्धी आणण्यासाठी किंवा त्यांचा उपचार करण्यासाठी द्रोणागिरी पर्वताहून संजीवनी बुटी आणावं लागत होती. त्यावेळेस हे काम केलं बजरंगबलींनी, हनुमानजींनी त्यावेळेस हे काम केलं. आणि ज्यावेळेस हनुमान हे त्या द्रोणागिरी पर्वतावर पोहोचले ही बुटी आणण्यासाठी, त्यावेळेस त्यांना नेमकं कळलं नाही किंवा कोणती उचलून न्यायची किंवा कोणती बुटी न्यायची. त्यावेळेस त्यांनी संपूर्ण पर्वतच उचलून घेतला होता. आणि हा पर्वत घेऊन येत असताना रस्त्यामध्ये ज्यावेळेस त्यांच्या हातातून हे काही त्या डोंगराचे भाग या ठिकाणी पडले आणि ते भाग पडल्यामुळं असे 7 प्रकारचे भाग या ठिकाणी पडले आणि त्यामुळं या ठिकाणी 7 कडा निर्माण झाल्या आणि या कारणामुळंच या गडाला सप्तशृंगी गड असे म्हणतात, कारण की या ठिकाणी 7 शिखरं आहेत किंवा 7 पर्वत आहेत. त्या 7 पर्वतामुळं या ठिकाणी या गडाला सप्तशृंगी गड असे म्हणतात. ठिकाण जे आहे हे आहे सतीची कडा. या ठिकाणी सप्तशृंगी आईची एक भक्त असलेली एक महिला, जिला मूळबाळ नव्हतं, तिने आईला नवस केलेला होता की मला जर मूळबाळ झालं तर या कड्यावरून मी बैलगाडीत त्या मुलासंकट बसून या कड्यावरून मी खाली उतरेन. अशा प्रकारचा नवस त्या महिलेने या ठिकाणी केला होता. आणि ज्यावेळेस तिला मूल झालं त्यावेळेस ती तिच्या नवऱ्यासोबत या ठिकाणी तिचा जो नवस होता तो नवस पूर्ण करण्यासाठी आली होती. आणि ज्यावेळेस ती नवस करण्यासाठी आली त्यावेळेस तिने खरोखर या कड्यावरून बैलगाड्यात बसून हा कडा उतरलेला.
आणि हा जो रस्ता समोर चाललेला आहे ना मित्रांनो, हा तोच रस्ता आहे आणि हे तेच ठिकाण आहे जेथे आईची जी भक्त होती तिने आपला नवस फेडण्यासाठी ती बैलगाडीमध्ये स्वतःच्या बाळाला घेऊन या ठिकाणाहून खाली दरीमध्ये गेली होती. याची कथा मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेली आहे. याच ठिकाणावरून आईची ती भक्त खाली उतरली होती आणि त्याची कथासुद्धा मी तुम्हाला या अगोदर सांगितलेली आहे. वणीगड हा नैसर्गिक सौंदर्याची खाण आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक मातेच्या भक्तापर्यंत आपल्या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.